शेतकऱ्यांचे कैवारी, शेतकऱ्यांचा राजा आणि अहोरात्र या महाराष्ट्राच्या मातीमध्ये सर्वसामान्य जनतेसाठी, शेतमजुरांसाठी ज्यांनी आपल्या देहाचा अग्निकुंड केला आणि पूर्ण महाराष्ट्र पिंजून काढला, असे आमचे मोठे बंधू रविभाऊ तुपकर यांचे या इथल्या हिंगोली नगरीमध्ये आगमन झालं.
आवाज वाढवा ना.
त्याबद्दल आपण सर्वांनी एकदा त्यांचे टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे.
आवाज थोडा.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी बांधवाला न्याय.
गाडी पलीकडे घ्या.
आवाज करा, माझा एकच आवाज निघाला. शेतकरी बांधवाला न्याय, शेतकऱ्याला न्याय, शेतकऱ्याला पीक विमा, मेंढपाळाला चराई क्षेत्र उपलब्ध करू. आज या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये केंद्रात आणि महाराष्ट्र राज्यात ज्याचे सत्ता आहे आणि या केंद्र सरकार राज्य सरकारने सांगितलं होतं की महाराष्ट्रामध्ये आमची सत्ता आल्याच्या नंतर आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा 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 करू आणि आम्ही परत येऊ. मित्रांनो, खरं सांगा, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला का? दुसरा मुद्दा घेतला होता की आम्ही मेंढपाळ बांधवांना चराई क्षेत्र उपलब्ध करून देऊ.
गाडी थोडीशी मागे घ्या.
आजपर्यंत कुठल्याही मेंढपाळ बांधवांना चराई क्षेत्र उपलब्ध करून दिला नाही आणि म्हणून त्या माध्यमातून या ठिकाणी मला काही बरंच बोलायचं आहे. या ठिकाणी पण आपलं बऱ्याच वक्त या ठिकाणी आपलं मार्गदर्शन करणार आहे आणि म्हणून रवी भाऊ, मी तुम्हाला या जिल्ह्याची दोन मिनिटांमध्ये व्यथा सांगतो. आमच्या या जिल्ह्यामध्ये भरपूर रानमाळा आहे आणि त्या रानमाळ्यामध्ये भरपूर वन्य प्राणी आहेत आणि या वन्य प्राण्यांचा बंदोबस्त या फॉरेस्ट डिपार्टमेंटने आजपर्यंत केलेला नाही आणि या बंदोबस्त केला नाही म्हणून माझ्या शेतकरी बांधवांचं लाखो रुपयांचं नुकसान होते. त्यांनी शेतामध्ये आपला मुंग पेरला, त्याला मुंगाची शेंग सुद्धा खायला मिळाली नाही. त्याने शेतामध्ये उडीद पेरला, त्याला डाळीला उडीद सुद्धा मिळाला नाही, कारण शेतकऱ्यांच्या शेतामध्ये रोही, हरण, डुक्कर हे काही वन्य प्राणी आहेत. हे वन्य प्राण्यांना सगळ्या शेतकरी बांधवांची नासाडी करून टाकली. आणि दुसरा मुद्दा माझ्या मेंढपाळ बांधवांचा आहे. या भागामध्ये मेंढपाळ माझ्या.